नीलम भाभीला मी रात्री खूप वेळा बघितलं होतं की एक कार येते आणि निलम भाभी त्या कारमध्ये जातात. नंतर मी नीलम भाभीच्या घरी जाऊन त्यांच्या मुलीला, नमस्कार मित्रांनो, मी राहुल. नीलम भाभीचा नवरा थोडा वेडसर होता. मी जेव्हा लहान होतो तेव्हा तर नीलम भाभीचा नवरा एकदम चांगला होता. नंतर तो वेडा कसा झाला? आमच्या शेजारी नीलम भाभी राहत होती. तिला एक मुलगी आणि एक मुलगा होता. नीलम भाभीची मुलगी खूपच सुंदर होती. ती माझ्यापेक्षा वयाने खूप लहान होती. नीलम भाभीची मुलगी तनुजा मला खूप आवडत होती. मी तर तिला एक वेळेस सांगून टाकले की मला तू आवडते. पण ती मला म्हणाली, बरं, पण अजून माझ्याकडून काही नाही. जर तू मला इम्प्रेस केलं तर बघू. माझी नजर कधी पण नीलम भाभीच्या घराकडे असायची. तनुजामुळे. नीलम भाभीचा नवरा अगोदर चांगला होता, पण एक दिवस त्याने नीलम भाभीला एका माणसासोबत बघितले. नीलम भाभी म्हणाली की तो दूरचा नातेवाईक आहे. नंतर काही दिवसांनी परत तो माणूस नीलम भाभीच्या घरी आला. आता तर त्याचे रोज नीलम भाभीच्या घरी येणे जाणे सुरू होते. एक दिवस तर नीलम भाभीला तिच्या नवऱ्याने नको त्या अवस्थेत त्या माणसाबरोबर बघितले. नंतर त्यांचे भांडण झालं. नीलम भाभीचा नवऱ्याला ते बघवलं नाही. नंतर त्याच्या डोक्यावर परिणाम होत होता होत गेला आणि तो वेडसर झाला. नीलम भाभीचा नवरा आता वेडसर झाल्यापासून नीलम भाभीला चांगलीच सूट झाली होती. नंतर तो माणूस नीलम भाभीचा प्रियकर रात्री एक कार घेऊन येत असे आणि नीलम भाभीला त्या कारमध्ये बसून नेत असे आणि सकाळी परत येत असे. नीलम भाभीची मुलगी तनुजा आणि तिचा लहान भाऊ यांना काहीच माहीत नव्हते, कारण नीलम भाभी त्यांना झोपू देत होती आणि ते झोपल्यानंतर नीलम भाभी बाहेर जात असे. मी तर खूप वेळेस नीलम भाभीला त्या कारमधून जाताना बघितले होते. हे कोणाला माहीत नव्हते की नीलम भाभी रात्री कारमध्ये जातात, फक्त मलाच माहीत होतं. मी एकदा नीलम भाभीला बघितले जाताना. नीलम भाभीने पण मला बघितले की त्यांना कारमध्ये जाताना मी बघितले. दुसऱ्या दिवशी सकाळी मला नीलम भाभीने बोलावले आणि मला म्हणाले, राहुल, तू रात्री मला बघितलं कारमध्ये जाताना. मी माझ्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला गेले होते.
मी म्हणालो, निलम भाभी मला सर्व माहिती आहे, मी खूप दिवसापासून बघतो तुम्हाला जाताना. निलम भाभी तर मला म्हणाली, तू कोणाला सांगितलं तर नाही ना, आणि सांगू नको प्लीज. मी म्हणालो, नाही सांगणार. नंतर मी तनुजाला म्हणालो, तनुजा तुला एक गोष्ट सांगायची आहे. तनुजा म्हणाली, बोल ना काय. मी म्हणालो, आत्ताच नाही, मी रात्री येईल, तू जागीच राहा. तनुजा म्हणाली, मम्मी असते ना. मी म्हणालो, नसते तुझी मम्मी, तू फक्त या टायमाला दरवाजा उघड. मी तनुजाला टाइम सांगितला. नंतर मी बघितले की निलम भाभी बाहेर गेली. मी लगेच तनुजाच्या दरवाजाजवळ गेलो आणि हलका दरवाजा वाजवला. तनुजा जागीच होती. तिने लगेच दरवाजा उघडला. तिने अगोदरच बघितले की तिची मम्मी कुठे दिसत दिसती का, तर मग तिने दरवाजा उघडला. मी लगेच आत गेलो. तिचा भाऊ झोपलेला होता. मी तनुजाला सांगितले की तिची मम्मी रात्री एका कारमध्ये जाते. ती तर शॉक झाली होती की तिच्या पप्पाला सांगणार होती, पण मी तिला नाही म्हटले आणि तिला मी म्हणालो, तुझी मम्मी कधी पण तुला सोडून जाते एकटं, त्यामुळे मी तुझ्यासोबत आहे, घाबरत नको जाऊ. आता तर जेव्हा निलम भाभीला बाहेर जात असे, मी निलम भाभीच्या घरी जाऊन तनुजासोबत. नंतर निलम भाभीला हे कळाले. मग निलम भाभीने तनुजाला तिच्या मामाच्या घरी नेऊन सोडले. निलम भाभी मला म्हणाली, तुला तर मी खूप चांगलं समजलं होतं आणि तू तर माझ्या मुलीला. मी म्हणालो, निलम भाभी तुम्ही जर असं करत असाल तर मी सर्वांना तुमची हकीकत सांगतो काय आहे तर. निलम भाभी म्हणाली, सांग कोणाला सांगायचं तर. मी लगेच निघालो, पण निलम भाभीने मला परत बोलावले आणि मला म्हणाली, तू हवं तर मला भेटू शकतो कधी पण. निलम भाभीने मला पूर्णपणे, पण मी नाही म्हणालो, कारण माझं प्रेम निलम भाभीची मुलगी तनुजावर होतं. थोड्या दिवसांनी तनुजा परत आली आणि आता आमचं भेटणं सुरू झालं. निलम भाभीला आता आमच्याबद्दल सर्व माहिती होतं, पण ती काहीच बोलत नव्हती. एक दिवस तर मला निलम भाभी म्हणाली, तुला जर माझी मुलगी एवढी आवडते तर लग्न कर तिच्यासोबत. मी तर तयार होतो, पण माझे घरचे कधीच तयार नसते झाले, कारण निलम भाभीमुळे. नंतर तनुजाचे लग्न झाले. आता तर निलम भाभी पण चांगली राहत होती. तिला तर पश्चाताप होत होता की तिने अगोदर जे काही, पण आता निलम भाभीने ठरवलं की तनुजा कधी आली तर मी ती मला बोलत नसे, कारण मी तिला लग्नासाठी नकार दिला होता. पण मी तिला समजावले की का नकार दिला. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे, वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. मित्रांनो, तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.